नमस्कार, बातमी आणि बरंच काही मध्ये मी विशाल पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या vitthal चं मंदिर धोक्यात आलेलं आहे. गेले कित्येक वर्ष ऊन, वारा, पाऊस यांचा तडाखा खात तसंच ते उभं आहे आणि त्यामुळे मंदिरात अनेक नवी बांधकामं केली गेली, अनेक नवे बदल केले गेले. मात्र आता या नवीन बांधकामांमुळे मूळ मंदिरालाच धोका पोहोचणार आहे. कशामुळे मंदिराला धोका निर्माण झालेला आहे पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून. पंढरपूरचं vitthal mandir संपूर्ण Maharashtra चं आराध्य दैवत, पण vitthal ची हीच प्राचीन वास्तू धोक्यात असल्याचा दावा पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलाय. vitthal मंदिराच्या छतावर टाकण्यात आलेला स्लॅब आणि अनेक ठिकाणी केलेली अवास्तव बांधकामांमुळे छतावरील वाढलेला भार मूळ मंदिरावर येऊ लागलाय. आता संपूर्ण मंदिराचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचं काम पुरातत्व विभाग हाती घेणार असून यानंतर नेमके काय बदल करावे लागतील याचा अहवाल ते मंदिर समितीपुढे ठेवणार आहेत.
अनेक दिवसापासून इथे त्या पद्धतीची दुरुस्ती झालेली नाही, कामं झालेली नाही आणि इथे जे पब्लिकचा ओढ आहे किंवा पब्लिकचा क्राऊड आहे त्याला अनुसरून त्यांनी जसं त्यांना त्यावेळेस आवश्यक वाटलं ते थोड्या बहुत त्यांनी चेंजेस केले. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे कुठे ना कुठे मंदिराला किंवा मंदिराच्या स्टॅबिलिटीला थोडा बहुत तरी भार आलेला आहे, शिखराला किंवा मूर्तींना म्हणा. तो त्याच्यामुळे हे थोडे बहुत चेंजेस आपल्याला पूर्ववत करून घेणे गरजेचं आहे.
vitthal मंदिराची मूळ वास्तू 11व्या शतकातील असल्याचं मानलं जात असलं तरी अनेक अभ्यासकांच्या मते ही वास्तू त्या काळाच्याही पूर्वीची असल्याचं सांगितलं जातं. मूळ मंदिराचं बांधकाम संपूर्ण दगडी पद्धतीनं झालं असून त्याच्या यादवकालीन साधर्म्याची अनेक उदाहरणं इथल्या शिल्पकलेवरून दिसून येतात. 11व्या शतकात vitthal मंदिराचं मूळ मंदिर हे vitthal गाभारा, चौखांबी आणि सोळखांबी एवढंच मर्यादित होतं. मात्र नंतरच्या काळात मंदिराचा विस्तार वाढत गेला. मंदिराचा मुख्य भाग असणाऱ्या vitthal गाभाऱ्यात देखील नंतरच्या काळात अवास्तव दुरुस्त्या केल्यानं मूळ वास्तूच्या स्ट्रक्चरलाच धोका निर्माण झालाय. गाभाऱ्यात भिंतीवरती लावलेल्या ग्रॅनाइट आणि संगमरवरी फरशांमुळे गाभाऱ्यातील आर्द्रता मूर्तीस घातक बनू लागली आहे.
आज त्यांनी नामदेव पायरीपासून म्हणजे पूर्वेपासून ते पश्चिमेपर्यंत आणि दक्षिणेपासून ते उत्तरेपर्यंत संपूर्ण मंदिराची आज त्यांनी पाहणी केलेली आहे. अनेक बदल आपण त्यांना सुचवले. आता अनेक ठिकाणी मंदिराचा धोंडा सुटलेला आहे. मूळ गाभ्याला कुठे हात लावला जाणार नाही. जिथं जिथं धोंडा सुटलेला आहे, जिथं जिथं पायऱ्या उंच आहेत, जिथं जिथं अनावश्यक रंग दिलेले आहेत, जिथं जिथं बॅरिकेडिंग्स केलेले आहेत, ज्या ज्या गोष्टीला अजून काही करणं गरजेचं आहे.
vitthal mandir हे केंद्र आणि राज्य यापैकी कोणत्याच पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत नसल्यानं अशा पद्धतीची धोकादायक आणि मारक बांधकामं होत आली आहेत. आता या संपूर्ण मंदिराचा ताबा राज्य सरकारचा झाल्यावरती हे मंदिर पुरातत्व विभागाच्या ताब्यात देण्याची मागणी मंदिर समितीचे सदस्यांनी केली आहे. ज्या विठ्ठलाचा प्रत्येक घरावरती कृपा आशीर्वाद असतो त्या विठ्ठलाचं घर धोक्यात आलंय, ज्याची दुरुस्ती तातडीनं करणं गरजेचं आहे. नितीन शिंदे, जय महाराष्ट्र, pandharpur.
आणि या संदर्भामध्ये अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत अनिता लाड. अनिता लाड या विभाग प्रमुख आहेत प्राचीन भारतीय संस्कृती, इतिहास आणि पुरातत्व याच्या सेंट झेवियर्स महाविद्यालय मुंबई या ठिकाणाहून. तर त्याचबरोबर निलेश सांगोलकरही आहेत, अधिवक्ता, हिंदू विधिज्ञ परिषद pandharpur या ठिकाणाहून. दोघांचेही खूप खूप स्वागत. सगळ्यात आधी अनिता लाड यांच्याकडे आपण जाऊयात. खरं तर यामध्ये जी आपण चर्चा करणार आहोत आज दोन्ही मान्यवरांना आणि आपल्या प्रेक्षकांनाही आपण सांगूयात की कुणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा जो आहे तो प्रयत्न नाहीये. मुळात मात्र मंदिरात ज्या ज्या प्रकारचे काही बदल करण्यात आले त्याचं मात्र आता किती त्रास होणार आहे हे देखील लक्षात येतोय. त्याचबरोबर यापूर्वी देखील मंदिरामध्ये असलेल्या मूर्तींची झीज होतीये असं बोललं जात होतं, तर दुसरीकडे आता मंदिर जे आहे त्याच्यावरच भार वाढलाय असं ज्यावेळेला बोललं जातं त्यावेळेला खरोखरच वाटतं की या ऐतिहासिक वस्तू असतात, प्राचीन वास्तू असतात आणि या वास्तूंकडे पाहण्याचा प्रत्येकाचा एक वेगळा दृष्टिकोन असतो. त्याच अनुषंगाने अनिता लाड आपल्याला विचारतो सर्वात आधी की पुरातत्व विभाग जे आहे अशा प्रकारच्या असलेल्या ज्या आत्तापर्यंतच्या वास्तू आहे त्यांना व्यवस्थितपणे सांभाळण्याचं काम करत असतो, मात्र मुळात पंढरपुरातलं मंदिर जे आहे तेच त्यांच्याकडे दिलं गेलेलं नाहीये, त्यामुळे कुठल्या प्रकारचे धोके संभवतात, कारण खूप प्राचीन असं हे मंदिर आहे.
प्रथम आपण जर बघितलं तर पुरातत्व विभागाबरोबर सामान्य जनतेने देखील हातभार लावला पाहिजे. कारण का तर प्रत्येक ह्या ज्या जुन्या वास्तू आहेत, जसं उदाहरण द्यायचं तर महालक्ष्मीचं मंदिर, त्याच्यावरती संपूर्ण पेंटिंग केल्यामुळे महालक्ष्मी मंदिराचं जे शिखर आहे ते धोक्यात आलेलं आहे. आणि असंच इकडे pandharpur म्हटलं तर भाविकांचा उत्सव म्हणजे उत्साह असतो, तर तो उत्साह थोडासा कमी केला पाहिजे. कारण का तर म्हणजे भाविक म्हणजे मी ट्रस्टीज बोलीन की जे ह्याला म्हणजे एक प्रकारचं म्हणजे सपोर्ट देतात की आपण हे केलं पाहिजे, आतमध्ये टाईल्स लावल्या पाहिजेत, हे केलं पाहिजे, तर ते चुकीचं आहे. आणि अशा वेळेला कॉन्झर्वेशन भाग जो असतो म्हणजे पुरातत्व विभागाचा तो नेहमी सांगत असतो की तुम्ही असं करू नका, परंतु ह्या जे ट्रस्टीज वगैरे असतात ते ऐकत नाही. जर तुम्ही पहिला बघितलं असेल तर 2011 साली विठ्ठलाच्या मूर्तीवरती एमसील लावलं होतं. तर हे चुकीच्या गोष्टी आहेत, त्या जर काढल्या आपण तर अतिशय चांगलं होईल. आणि मंदिरामध्ये तुम्ही तसंही म्हटलं तर ती कौलं त्याची व्यवस्थित नाही आहेत. आतमध्ये म्हणजे सभा मंडपामध्ये लाकडी बांधकाम नवीन पुष्कळ आहे. आतमध्ये तुम्ही म्हटल्याप्रमाणे गाभाऱ्यात ज्या टाईल्स आहेत, ग्रॅनाइट लावलेलं आहे, त्याच्यामुळे जो खरा दगड आहे तो श्वास घेऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला पाहिलं तर हे मंदिर आता धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे मुळात मंदिरात येणारी माणसं तर आहेत, भाविक आहेत, आणि याबरोबर आजूबाजूच्या ज्यांना मंदिर अधिक सुंदर करायचं, म्हणजे तो त्यांचा दोष नाहीये, फक्त त्यांना ज्ञान नाहीये, एवढंच खरे.
खरोखरच आहे. निलेश सांगोलकर आपल्याकडे येतो. निलेशजी, जर आपण पाहिलं तर अवघ्या Maharashtra चं आराध्य दैवत म्हणून पंढरपूरच्या vitthal मंदिराकडे पाहिलं जातं आणि पंढरपूरच्या vitthal मंदिरामध्ये सर्वाधिक भाविकांची संख्या देखील असते. आषाढी एकादशीच नव्हे तर वर्षभर त्या ठिकाणी आपल्या विठुमाऊलीचं दर्शन घेण्यासाठी सर्वजण त्या ठिकाणी जात असतात. मात्र आपल्या रोजच्या येण्या जाण्यानं त्या ठिकाणी असणाऱ्या पूजा विधींनी काय काय परिणाम त्या ठिकाणच्या दगडांवरती होतो, तिथल्या मंदिरावरती होतो किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये होतो. कारण एका बाजूला असं की आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी जरी मंदिर प्रशासन हे सगळं काही करत असली तरी देखील याचे दुष्परिणाम मात्र आता जाणवायला सुरुवात झालेली आहे. कुठल्या गोष्टींकडे लक्ष देणं जास्त गरजेचं वाटतं निलेशजी?
मुळामध्ये वैभवजी, मला आपल्याला यावेळेस सांगावं लागेल की हे सर्व हिंदूंच्याच मंदिरांच्या बाबतीत का होतं? आज पंढरपूरच्या बाबतीमध्ये सांगितलं जातं की पुरातत्व खात्यासंदर्भामध्ये हे मंदिर ताब्यामध्ये नाहीये.
बर.
पण आपण जर पाहिलं तर या Maharashtra मध्ये मंदिरांचं सरकारीकरण केलं गेलं आणि त्याच्यामध्ये pandharpur देवस्थानचं सुद्धा त्या ठिकाणी मंदिराचं सरकारीकरण 1985 मध्येच अधिग्रहण करण्यात आलं.
हां हां.
मग ह्या ज्या काही दुरुस्त्या केल्या गेल्या मंदिरामध्ये ते या सरकारनं केल्या. मग ह्या सरकारनं मंदिरामध्ये ज्या काही दुरुस्त्या केल्या, ह्या दुरुस्त्या करत असताना साधं उदाहरण आहे की आपण आपल्या घरामध्ये जर एखादी दुरुस्ती करायची असेल, स्लॅब टाकायचा असेल किंवा टेंटेटिव्ह बांधकाम जरी करायचं असेल तर एखाद्या इंजिनियरचा आपण सल्ला घेतो. आणि हे तर पुरातत्व खात्याचं म्हणजे Maharashtra चं नव्हे तर संपूर्ण विश्वाचं मंदिर आहे. नमस्कार.
काही तांत्रिक अडचणींमुळे निलेश सांगोलकर यांच्याशी जो संपर्क तो आपण पुन्हा एकदा साधणार आहोत. तर अनिता लाड यांच्याकडे जाऊया. तर अनिताजी, आपण पाहतोय की फक्त पंढरपूरचं vitthal mandir नाही, बातमी आणि बरंच काही मध्ये हा विषय घ्यावासा वाटतोय, कारण अवघ्या Maharashtra भरामध्ये अशी अनेक मंदिरं आहेत ज्या ठिकाणी या प्रकारचे बदल करण्यात आलेले आहेत. निलेश सांगोलकरांनी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला की ज्यावेळेला पुरातत्व विभागाकडे मंदिरं नसतात मग त्यावेळेला या मंदिरांची देखभाल नेमकी कुणी करायची असते, कशी करायची असते आणि त्यांना ज्ञान पुरेसं असतं का?
नाही, खरं म्हणजे आपल्या जुन्या पुस्तकांमध्ये जीर्णोद्धाराबद्दल भरपूर दिलेलं आहे. उदाहरण द्यायचं तर अभिषेक, आणि त्याच्यामध्ये त्यांनी दोन तऱ्हेच्या मूर्त्या लिहिल्या, ज्या आपण उत्सव मूर्ती बोलतो त्या वेगळ्या, आणि स्नापन बेरी म्हणून जे असतात त्या म्हणजे स्नानासाठी तुम्ही वेगळ्या धातूच्या मूर्ती वापरा असं खास त्यांनी त्या अभिलाष तीर्थ चिंतामणी वगैरे मध्ये दिलं आहे, अगमामध्ये वाङ्मयामध्ये दिलेलं आहे. तर आपण त्याचं पालन केलं पाहिजे की दगडाच्या मूर्तींची अभिषेक केल्यावर झीज होते. आता श्रवण बेळगोळा म्हटलं तर तिथेही तेच होतं. तर हे जे दृष्टिकोन आहे तो आपण बदलला पाहिजे आणि vitthal ची धातूची मूर्ती जी आहे त्याचा अभिषेक केला पाहिजे, या दगडी मूर्तीचा केला नाही, कारण शेवटी तो दगड आहे पण त्याची पण ती झीज होते. आता उदाहरण द्यायचं तुम्हाला मी मांगी तुंगी देते. मांगी तुंगी ह्या लेणी आहेत त्या सटाणा जिल्ह्यामध्ये नाशिकला आहेत. त्यांनी तिकडे सगळे टाईल्स लावले आणि मोठी तिकडे एक जिना तिकडे उभारला. मी त्यांना सांगितलं की ह्या जिनाने तुमच्या केव्स ज्या आहेत, गुफा आहेत, त्यांना धोका होणार आहे. त्यांनी ऐकलं नाही. म्हटलं या ऑगस्ट महिन्यामध्ये, म्हणजे त्याला 2 वर्ष झाली, त्यांना म्हटलं की इकडे कम्प्लीट लँडस्लाईड होणार आहे आणि तुमच्या ह्या इकडे क्रॅक जाणार आहे मांगी तुंगीला. आणि ते तसंच ऑगस्ट महिन्यामध्ये कंप्लीट तिकडे लँडस्लाईड झाला आणि त्या लेणी ज्या आहेत त्या झाकल्या गेल्या. म्हणजे हे फक्त ह्याच्याशी मर्यादित नाही, कारण पुरातत्व विभागाकडे तसं म्हटलं तर तेवढे फंड्स नाही आहेत. तर माणसाने प्रत्येकाने अडॉप्ट करून ह्या गोष्टी केल्या पाहिजे. म्हणजे भावना ही वेगळी असते आणि आपल्याला जर आपल्या भावना आणखीन 500-600 वर्ष जर आपल्याला दाखवायच्या असतील, जागृत करायच्या असतील, तर आपण ह्या सर्वांचा जीर्णोद्धार आपण स्वतःहून पुढे होऊन केला पाहिजे. आणि आपण असे आपल्याकडे भरपूर आहेत म्हणजे कॉन्झर्वेटर्स, त्यांच्या पण आपण विचारणा केली पाहिजे. आपल्या इकडे आता उदाहरण द्यायचं तर मला सांगायला काहीच हरकत नाही, इथेही म्हणजे pandharpur ला आधी काही काही जे कॉन्झर्वेटर झाले म्हणजे त्यांच्याकडे त्यांनी 2-3 लाख रुपये मागितले आणि खरं त्याची काही आवश्यकता नव्हती. माझ्याकडे एक उदाहरण आहे मॅनेजर सिंग म्हणून, आणि मॅनेजर सिंगने हे अख्खं काम एका रात्रीमध्ये 30,000 काहीतरी केलं. त्यांनी ते डायरेक्ट दिले आणि ते पैसे पण त्यांनी डोनेट केले. आणि असे जे पुरातत्व तज्ज्ञ असतात कॉन्झर्वेटर, त्यांचा आपण वापर केला पाहिजे, त्यांना ह्यासारख्या गृहस्थांना बोलावलं पाहिजे. आणि त्यांनी 2011 मध्येच त्यांनी हे सगळं दिलं होतं की काय काय या मंदिराला धोका आहे. माझ्या मते आपण त्या सर्वांनी 2011चा अहवाल बघितला पाहिजे आणि बघितलं पाहिजे, पण त्यातला कोणत्याही ट्रस्टीजनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही.
हा हा
आणि जेव्हा पुरातत्व खात्या परत तिकडे फिरलं तेव्हा त्यांच्या लक्षात आल्या या गोष्टी.
बरोबर आहे. महत्वाचा मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे. निलेश सांगोलकर यांच्याकडे जाऊयात. निलेशजी, तुम्ही म्हणालात की आपल्या हिंदू मंदिरांसंदर्भातच असं होताना दिसतं, मात्र अनिता लाड यांनी एक महत्वाचा मुद्दा उपस्थित केला की यापूर्वी देखील कशा प्रकारे मूर्ती पूजा करायला हव्यात, काय काय त्यामध्ये बदल करायला हवे हे देखील सुचवलेलं आहे. तर दुसरीकडे जी पुरातन बांधलेली मंदिर आहे त्यामध्ये ज्यावेळेला आधुनिक बांधकाम होतं त्यावेळेला ती धोकादायक ठरतात, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. निलेशजी.
नमस्कार, माझा आवाज आपल्याला येतोय?
येतोय आपला आवाज, बोला.
त्याच्यामध्ये मागाशी मी एक मुद्दा उपस्थित केला आणि जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो की या सगळ्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
हा.
कारण आज मंदिरांचं सरकारीकरण केलं जातं, पुरातत्व खातं या ठिकाणी येतं आणि त्या ठिकाणी सांगतं की स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची गरज आहे.
हम्म
ताईंनी या ठिकाणी उल्लेख केला की पुरातत्व खातं येत आणि ट्रस्टींचा या ठिकाणी संबंध येत नाही, कारण 1985 लाच मंदिराचं सरकारीकरण झालंय. ज्यावेळेस एखाद्या घरामध्ये साधारण जरी बांधकाम करायचं असेल तर ते इंजिनियर कडून आपण करून घेतो. मग या मंदिराच्या संदर्भामध्ये पूर्ण Maharashtra नव्हे अख्ख्या विश्वाची जी आराध्य दैवत आहे विठू माऊली, त्या विठू माऊलीचा गजर पूर्ण विश्व होतो. त्या मंदिराच्या संदर्भामध्ये अशा प्रकारचे निर्णय घेतले जातात, त्या ठिकाणी स्लॅब टाकला जातो, ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
हम्म
माझं या ठिकाणी सांगणं आहे की ज्या मंदिर सरकारीकरणासंदर्भात आज हिंदू जनजागृती समिती आणि सनातन संस्था विरोध करत आहे, त्या मंदिर सरकारीकरणामुळेच आज हा मंदिराला धोका निर्माण झालेला आहे आणि हे केवळ हिंदूंच्याच बाबतीत घडत आहे.
हम्म
प्रश्न असा निर्माण होतो की या संदर्भात या लोकांवरती कारवाई होणार आहे की नाही. दुसरं उदाहरण आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल की मंदिरामध्ये जे संडास बांधण्यात आले त्या संडासा संदर्भात, शौचालया संदर्भामध्ये आम्ही माहिती अधिकाराच्या संदर्भात मी माहिती मागवली, तो कागद माझ्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे.
हा.
त्याची नगरपालिकेकडे माहिती आली की या संदर्भामध्ये मंदिरास vitthal रुक्मिणी मंदिर समितीने सदर देवस्थानच्या वाढीव बांधकामाविषयी, दुरुस्तीविषयी अथवा तत्सम कामाविषयी केलेल्या अर्जाची व त्यावरील इकडील कार्यालयाने केलेल्या कारवाईची उदाहरणार्थ परवानगी देणे, नाकारणे या संबंधीची माहिती नगरपालिका अभिलेखात उपलब्ध नसल्याने आपणास देता येत नाही. मग जर मंदिर पुरातत्व खात्याकडे नाही, नगरपालिकेच्या बांधकाम खात्याकडे नाही, तर या मंदिराच्या संदर्भामध्ये आज प्रशासन कोणत्या पद्धतीने लक्ष देत आहे याची जबाबदारी Maharashtra शासनाने स्वीकारावी आणि मंदिराचा जीर्णोद्धार, या हिंदूंच्या मंदिराचा जीर्णोद्धार पूर्वी देखील केला गेलेला आहे, त्याच पद्धतीने कोणत्याही भावना पायदळी न तुडवता मंदिरांचा जीर्णोद्धार करावा आणि ते आवश्यक आहे.
हम्म हम्म बरं निलेशजी, मी तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारला, आपण आपली बाजू मांडलीत, मात्र मी आणखी एक विचारलं की ज्या प्रकारे लाड मॅडम यांनी आता स्वतः सांगितलं की कशा प्रकारे मंदिरातील पूजा करायला हवी याचा देखील दिलेला जो एक संपूर्ण माहिती असते त्या माहितीचं पालन होताना दिसून येत नाही, वाटेल ते त्या ठिकाणी केलं जातं, याविषयी आपलं काय म्हणणं नेमकं?
सर, मला या ठिकाणी पुन्हा एकदा तुम्हाला ते आवर्जून सांगावं लागेल की मंदिरामध्ये पूजा अर्चा किंवा मंदिरामध्ये षोडोपचार पूजा संदर्भात सांगितलेलं शास्त्र आज हिंदूंच्या धर्मग्रंथामध्ये आहे.
हा. हम्म
आज या मंदिर सरकारीकरणाचेच हे परिणाम आहेत की आज मनाला वाटेल तशी पूजा केली जाते, मनाला वाटेल तोपर्यंत देवाला त्या ठिकाणी उभं ठेवलं जातं. म्हणजे मंदिर प्रशासकीय व्यवस्था जी सरकारच्या माध्यमातून स्थापन केली गेली तिचा मनमानी कारभार म्हणावा लागेल ना.
हम्म बरं, नक्कीच या संदर्भातली चर्चा आपली अशीच सुरू राहील एका छोट्याशा ब्रेक नंतर.
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपण चर्चेकडे वळतोय. लाड मॅडम, निलेश सांगोलकर यांचं म्हणणं आहे की सरकारीकरण झालं आणि त्यानंतर या सर्व गोष्टींना सरकारच जबाबदार आहे. अनेक वेळा माहिती अधिकारातून जी माहिती समोर आलेली आहे ती देखील त्यांनी समोर आणलेली आहे. मग काय वाटतं, फक्त देवाचा वापर हा लोकांना त्या ठिकाणी बोलावण्यासाठी किंवा सरकारी कामांसाठी होतोय असं आपल्याला वाटतं?
नाही नाही, मला नाही वाटत. आपण सगळंच घेतो आणि सरकारवर टाकतो, हे चुकीचं आहे. थोडी जबाबदारी आपली पण असते, त्या पुजाऱ्यांची पण असते.
हां,
असं म्हणजे आता तिकडे पुरातत्व खात्याचा एकच माणूस असेल, तो सगळ्या त्या एरियाचा म्हणजे जिम्मेदार आपण बोलतो, जबाबदार असतो. पण त्याच्यावरती तुम्ही कशी काय सगळं काही टाकू शकतात? ठीक आहे, सरकारने घेतलं, पण सरकारबरोबर त्यांच्याबरोबर एक समिती असते, आजूबाजूची माणसं असतात, त्यांच्याकडे आपण डोळेझाक करू शकत नाहीत. कारण संपूर्ण काही जबाबदारी काय सरकारची नसते. त्या समितीची कमिटी त्यांनी हे केली असते तयार, त्या समिती अथवा कमिटीची ती जबाबदारी आहे बघण्याची. नुसतं सरकार बोलणं हे चुकीचं आहे असं माझं म्हणणं आहे. आणि लक्षात ठेवलं पाहिजे की मंदिर बांधल्यापासून त्याला आता एवढी वर्ष होऊन गेलेत, तेव्हापासून त्याचा हळूहळू म्हणजे जीर्णोद्धार होत आहे, त्याचं म्हणजे नूतनीकरण होत आहे. तर आपण काय केवळ या नवीन आलेल्या सरकारला जबाबदार धरू शकत नाहीत. त्याला मुख्य माणूसच हा जो आहे, pandharpur मधला माणूस, आजूबाजूची माणसं ही सर्व त्याला जबाबदार आहेत असं मला तरी वाटतं.
निलेशजी.
नाही, ताईंच्या या मुद्द्याचं या ठिकाणी खंडन मला आवर्जून करावं लागेल की वारंवार ताई सांगतायत की मी या सरकार संदर्भात बोलतच नाहीये.
हां,
मी ताईंना पुन्हा एकदा सांगू इच्छितो की 1973 ला pandharpur टेम्पल ऍक्ट आला आणि त्यानंतर पंढरपुराचं मंदिराचं अधिग्रहण करण्यात आलं. मग ज्यावेळेस एखाद्या मंदिराचं अधिग्रहण केलं जातं त्यावेळेस मंदिराचं व्यवस्थापन हे सरकारच पाहतं. मग हे जर सरकारने व्यवस्थापन पाहायचं नसेल तर मंदिरं पुन्हा एकदा भक्तांच्या ताब्यामध्ये द्या. हे 1985 नंतर अनुभवायला मिळत आहे. आज तुम्हाला दुसरं उदाहरण आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल की 85 मध्ये मंदिर ताब्यात घेत असताना त्या मंदिराला 1220 एकर जमीन मिळाली आणि आज ज्यावेळेस माहिती अधिकारातून माहिती प्राप्त करतो तर लक्षात काय येतं की या समितीकडे, जी शासनाची निर्मित समिती आहे, अधिग्रहित समिती आहे, त्या समितीकडेच एका फुटाचं पजेशन नाहीये.
हां,
त्या संदर्भात हिंदू विधिज्ञ परिषद आणि हिंदू जनजागृती समितीनं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि या याचिकेचं यश म्हणून 850 वर एकूण भूमी आम्हाला परत मिळाली. भक्त लढतायत ना, भक्त आपली बाजू मांडतायत, पण भक्तांची बाजू मांडत असताना सर्वच भक्तांनी करावं आणि सरकारनं मात्र भ्रष्टाचार करावा हे मात्र खपवून घेतलं जाणार नाही. या ठिकाणी हिंदूंच्या भावना पायदळी तोडवल्या जात आहेत. धर्म सांगतो, पण धर्म सांगत असताना धर्माची बाजू ऐकण्यासाठी तरी सरकार तयार आहे का? ताईंनी उल्लेख केला की पंढरपूरच्या आजूबाजूच्या लोकांचं दायित्व येतं. ताई, आपण जर पंढरपुरामध्ये प्रत्यक्ष आला असाल आणि पंढरपूरच्या मंदिरामध्ये जर आपण प्रत्यक्ष गेला असाल तर आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं त्या ठिकाणी शासनाचे कार्यकर्ते हे सरकारी नोकर कशा पद्धतीने वागत आहेत. तुम्हाला उदाहरण देतो, 2 वर्षापूर्वीच आहे की वाटेल तेव्हा देवाचा पलंग काढला जातो, नित्योपचाराची वेळ बदलली जाते, दर्शन मंडपामध्ये घोटाळा आहे, लाडू विक्रीमध्ये घोटाळा आहे. मग याची जबाबदारी काय पंढरपूरच्या व्यक्तींनी घ्यायची का? या संदर्भामध्ये सरकार काही दायित्व बघणार आहे की नाही? मग सरकारीकरण जर नको असेल, सर्व जबाबदारी सरकारवर नको असेल, तर मंदिराचं सरकारीकरण नको हीच भूमिका तर आम्ही मांडतोय की आज मंदिराचं सरकारीकरण होतंय.
अनिताजी बोला.
त्यामुळे मला आवर्जून सांगावं लागेल की पूर्ण जबाबदारी
बेसिकली काय आहे की जे सर बोलतायत ते मला पटतंय, कारण का तर मी हे स्वतः बघितलंय.
बर,
हॅलो,
बोला बोला.
मला हे पटते ते काय बोलताय तिकडे, कारण मी ते बघितलं, तिकडेचा जो भ्रष्टाचार होता तो मी स्वतः बघितलेला आहे. आणि अशा वेळेला मलाही वाटतंय तिकडे की ही जी कमिटी तुम्ही करतात ती या आजूबाजूच्या भक्तांची असावी, त्याच्यात सरकारचा एखाद दुसरा माणूस असेल किंवा ज्या माणसाला जीर्णोद्धाराचं ज्ञान आहे त्याने त्या कमिटीवरती समितीवरती असावं असं मला वाटतं. म्हणजे जेणेकरून मंदिराचा चांगला जीर्णोद्धार होईल. म्हणजे मी सरकार म्हणून मोठं सरकार बोलीन असं नाही, माझा सरकारवरती काय कंप्लीट विश्वास आहे असं बिलकुल मी बोलणार नाहीये. तर ज्या लोकांना खरी आवड आहे, जे मदत करू इच्छितात, त्यांची एक समिती स्थापन करावी, नुसत्या सरकारची नाही. पण जर सरकारची जबाबदारी जर ते पेलू शकत नाही ती, तर त्यांनी या भक्तजनांकडे द्यावी. पण उलट या पूर्वीच्या ज्या कमिटी होत्या त्यांची देखील चौकशी केली पाहिजे की त्यांनी कशा प्रकारे काम केलं पाहिजे, जेणेकरूनच सिद्ध होईल की ते चुकीचे आहेत असं मला वाटतं.
बरं, नक्कीच. निलेश सांगोलकरजी, तुम्हालाही मुद्दा लक्षात आलेला असेल. मात्र ज्यावेळेला अशा प्रकारचे मंदिरात बदल केले जातात, या बदलांचे जी आहे ती कुठेही नोंद होताना दिसून येत नाही का? कारण थेट आता मंदिरामध्ये बांधण्यात आलेले जे त्या ठिकाणी टाईल्स लावण्यात आलेले आहेत, ग्रॅनाइट लावण्यात आलेलं आहे आणि त्याचाच धोका जो आहे तो आता थेट मूर्तीला झालेला आहे. उद्या येणाऱ्या भक्तांवरती जर त्या ठिकाणचा मंडप कोसळला तर मग याला जबाबदार कोण, हाही प्रश्न उपस्थित होतो. मग यावरती खऱ्या अर्थानं तोडगा काय निलेशजी?
नाही. मुळामध्ये एक भाग बघितला पाहिजे की आपल्या धर्मशास्त्रामध्ये मूर्तीची झीज झाली तर त्या संदर्भात काय करावं हे शास्त्र सांगितलेलं आहे.
हां.
तर त्यामुळे पुरातत्व खात्यानं कोणताही जर बदल करावायचा असेल, काही स्ट्रक्चरल ऑडिट करायचं असेल तर धर्मशास्त्र काय सांगतं ह्याच्यावरती भर देणं आवश्यक आहे. जर आपण सरकारी चौकटीत जाऊन या गोष्टी पाहायला गेलो तर धर्माचा अभ्यास त्या ठिकाणी होणार नाही, कारण सरकार धर्मनिरपेक्ष आहे. आमची हीच भावना आहे की हिंदूंच्या धर्मा ग्रंथामध्ये जे दिलेलं आहे त्याप्रमाणे मंदिरासंदर्भात आपण काय करायला पाहिजे ही भूमिका मांडावी.
नक्कीच
पण हे करत असताना कुठेही भक्तांना मंदिराचं दर्शन घेत असताना, पांडुरंगाचं दर्शन घेत असताना अडचण तर येणार नाही ना, याची पण तेवढीच काळजी घेतली पाहिजे.
नक्कीच योग्य असा मुद्दा आपण मांडलेला आहे. आणि त्याची जाता जाता थोडक्यात काय सांगाल की एका बाजूला आता समस्या तर समोर आहे, समस्येचं समाधानही गरजेचं आहे, कारण कुलदैवत जे आहे तेच मात्र आता धोक्यात आलेलं आहे. मग अशा वेळेला या पुढच्या काळात काय करायला नको हे तरी सांगा.
खरं म्हटलं तर एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं म्हटलं तर सगळ्यांनी एकत्र मिळून या मंदिराचा जीर्णोद्धार केला पाहिजे. मग ती सरकार असो किंवा भक्तजन पंढरपूरचे असो, सगळ्यांनी मिळून आणि आपली म्हणजे हिंदू जागृत समिती असो, त्या सगळ्यांनी मिळून त्याचा जीर्णोद्धार केला पाहिजे, कारण आपल्याला हे मंदिर वाचवायचंय आणि भाविकांना देखील त्याचं दर्शन घेतलं पाहिजे.
बर.
ते विठू माऊलीची पूजा करायला लांबून चालत येतात हे वारकरी, त्यामुळे आपण ते दर्शन बाधित नाही केलं पाहिजे. आणि मी सांगू इच्छिते की हे जे मॅनेजर सिंग होते 2011 साली त्यांनी मध्यरात्री त्या विठ्ठलाच्या मूर्तीचा सगळं हे जीर्णोद्धार केलेला आहे, जेणेकरून सकाळी विठ्ठलाची मूर्ती सर्वांना खुली राहील आणि तिकडे 24 तास ते काम करत असताना कॅमेराही ठेवला असेल, त्याची फिल्म तिकडे उपलब्ध असेल, आपण पाहू शकतात. असं काम केल्यामुळे आपण पाहू शकतात की त्याने मंदिराचा म्हणजे भाविकांना देखील एक संतुष्टपणा त्यांच्यामध्ये निर्माण होईल.
बर.
तर कॉन्झर्वेशन कमिटीने त्याप्रमाणे काम केलं पाहिजे आणि ते जे टाईल्स आहेत, ग्रॅनाइट आहेत, ते सर्व काही काढलं पाहिजे. कौलं देखील केले, कारण तिकडे लिकेज होतं सभा मंडपामध्ये पावसाळ्यामध्ये, ते सर्व काही ते तिकडचे पत्रे बित्रे आहेत ते सर्व काढून मंदिर सर्वांसाठी खुलं केलं पाहिजे आणि तेणेकरूनच vitthal बोलेल. Thank you.
खरोखरच आहे. खूप खूप धन्यवाद आपण सामील झालात या चर्चेमध्ये त्यासाठी. तर बातमी आणि बरंच काहीमध्ये आपण पाहिलं की आतापर्यंत असलेली पुरातत्व खात्याकडे मंदिरं असायला हवीत म्हटलं जात आहे, त्यांचं होणारं सरकारीकरण तेच धोकादायक ठरतंय की काय हा देखील एक मनात प्रश्न उपस्थित होतो. बातमी आणि बरंच काहीमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा जय महाराष्ट्र.